डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे छुपे अतिरेकी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम येथे अतिरेक्यांनी निष्पाप भारतीय नागरिकांवरती बेछूट गोळीबार केला आणि त्यात सत्तावीस नागरिकांचा जीव घेतला. या हल्ल्याचा निषेध करीत या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवरती लिहिलेली आजची ही वात्रटिका, जी छुप्या अतिरेक्यांचा चेहरा आपल्यासमोर दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. ज्यांनी हल्ला केला ते तर उघड अतिरेकी होतेच आहेत, पण इंटरनेटच्या मायावी विश्वामध्ये बसून जे छुपे अतिरेकी समाजामध्ये दुही निर्माण करण्याचं, समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करतात, त्यांना उद्देशून लिहिलेली, त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे छुपे अतिरेकी. उघड अतिरेक्यांचे अपूर्ण काम, उघड अतिरेक्यांचे अपूर्ण काम छुपे अतिरेकी पूर्ण करू लागतात. माणसांच्या मेंदूत शिरून शिरून जुनाच द्वेष नव्याने पेरू लागतात. माणसांच्या मेंदूत शिरून शिरून जुनाच द्वेष नव्याने पेरू लागतात. जुनाच द्वेष नव्याने पेरू लागतात. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. उघड अतिरेक्यांचे अपूर्ण काम, उघड अतिरेक्यांचे अपूर्ण काम छुपे अतिरेकी पूर्ण करू लागतात. माणसांच्या मेंदूत शिरून शिरून जुनाच द्वेष नव्याने पेरू लागतात. माणसांच्या मेंदूत शिरून शिरून जुनाच द्वेष नव्याने पेरू लागतात. जुनाच द्वेष नव्याने पेरू लागतात.
सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जे या छुप्या आणि उघड अतिरेक्यामध्ये साम्य आणि फरक यावरती भाष्य करत आहे. तेव्हा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं, उघड आणि छुप्या अतिरेक्यात. उघड आणि छुप्या अतिरेक्यात तसा फारसा काही फरक नसतो. उघड आणि छुप्या अतिरेक्यात तसा काहीसा फरक नसतो. फक्त स्वर्ग सुखाच्या कल्पना दोघांच्याही मेंदूत फक्त नरक असतो. फक्त स्वर्ग सुखाच्या कल्पना दोघांच्याही मेंदूत फक्त नरक असतो. दोघांच्याही मेंदूत फक्त नरक असतो, फक्त नरक असतो. पुन्हा एकदा दुसरं कडवं, उघड आणि छुप्या अतिरेक्यात. उघड आणि छुप्या अतिरेक्यात तसा फारसा काही फरक नसतो. उघड आणि छुप्या अतिरेक्यात तसा फारसा काही फरक नसतो. फक्त स्वर्ग सुखाच्या कल्पना दोघांच्याही मेंदूत फक्त नरक असतो. दोघांच्याही मेंदूत फक्त नरक असतो, फक्त नरक असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. जे उघड अतिरेकी आहेत ते अधूनमधून हल्ले करत राहतात, पण इंटरनेटच्या मायावी जगात बसलेले हे छुपे अतिरेकी यांचे हल्ले अधूनमधून नसतात, तर बारा महिने तेरा त्रिकाळ चालू असतात. आजच्या आधुनिक भाषेमध्ये चोवीस गुणिले सात असा यांचा काळ असतो. याच संदर्भाने लिहिलेलं सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं, उघड अतिरेक्यांचा अधूनमधून हल्ला. उघड अतिरेक्यांचा अधूनमधून हल्ला, छुप्यांचे मात्र बारा महिने तेरा त्रिकाळ हल्ले असतात. उघड अतिरेक्यांचा अधूनमधून हल्ला, छुप्यांचे मात्र बारा महिने तेरा त्रिकाळ हल्ले असतात. छुप्यांचे फक्त ब्रेन वॉशिंग केले जाते, यांचे मात्र स्क्रूच ढिल्ले असतात. छुप्यांचे फक्त ब्रेन वॉशिंग केले जाते, यांचे मात्र स्क्रूच ढिल्ले असतात, यांचे मात्र स्क्रूच ढिल्ले असतात. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं, उघड अतिरेक्यांचा अधूनमधून हल्ला. उघड अतिरेक्यांचा अधूनमधून हल्ला, यांचे मात्र बारा महिने तेरा त्रिकाळ हल्ले असतात. उघड अतिरेक्यांचा अधूनमधून हल्ला, छुप्यांचे मात्र बारा महिने तेरा त्रिकाळ हल्ले असतात. छुप्यांचे फक्त ब्रेन वॉशिंग केले जाते, यांचे तर स्क्रूच ढिल्ले असतात. छुप्यांचे फक्त ब्रेन वॉशिंग केले जाते, यांचे तर स्क्रूच ढिल्ले असतात, यांचे तर स्क्रूच ढिल्ले असतात.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं छुपे अतिरेकी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.